नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना एकाच वेळी मिळणार हे दोन आर्थिक लाभ. महागाई भत्ता डीए वाढीचा निर्णय या तारखेला. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा महागाई भत्ता वाढी संदर्भात. खरं तर मार्च 2025मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्याहून 55% इतका करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवला गेला आणि ही वाढ जानेवारी 2025पासून लागू झाली. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर देशातील विविध राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढला जात आहे. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, तेलंगणा, अरुणाचल प्रदेश या विविध राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचारी धर्तीवर वाढवण्यात आला आहे. मात्र अजून महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय झालेला नाही आणि यामुळे राज्य कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय नेमका कधी होणार हा प्रश्न राज्य कर्मचाऱ्यांनी उपस्थित करत असून आपण या संदर्भातील एक सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांसाठी लवकरच सरकारकडून मोठा निर्णय घेतला जाईल अशी शक्यता आहे. सरकार येत्या काही दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा प्रस्ताव मंजूर करू शकते. साधारणतः जुलै 2025पर्यंत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जातो. जुलै महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना प्रत्यक्षात महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे, पण ही वाढ जानेवारी 2025पासून लागू राहील. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. राज्य शासकीय सेवेतील कार्यरत राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 2% डीए वाढ भेट मिळणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% इतका आहे. मात्र यात आणखी 2 टक्क्यांची भर पडणार असून हा भत्ता 53 टक्क्यापर्यंत 55 टक्क्यापर्यंत जाणार आहे. ही वाढ जानेवारी 2025पासून लागू राहणार आहे. म्हणजेच जानेवारी ते जून या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असून महागाई भत्ता वाढीसोबत राज्य कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीचा सुद्धा फायदा मिळणार आहे. जुलै महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांचे वार्षिक वेतनवाढ लागू होत असते. यंदा जुलै महिन्यात डीए वाढीचा निर्णय अपेक्षित आहे आणि यानंतर मग वार्षिक वेतनवाढ लागू होणार आहे. म्हणजे जुलै महिन्यात महागाई भत्ता वाढ आणि वार्षिक वेतनवाढ असं दुहेरी आर्थिक लाभ राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर <coughs> बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समोर दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.